माझं एज्युकेशन खरं तर झालंय as a mechanical diploma second year fail आहे मी. सो माणसं मला असं आवर्जून विचारतात, की "ताई, तू असं फेल आहे हे का सांगतेस?" तर त्याच्यामागे उद्देश हे आहे ना, की ज्यावेळेस मी कॉलेजला होते, तर कॉलेजमध्ये रॅगिंग झालेले आहेत माझ्याबरोबर. मुंबईमध्ये माझगाव डॉक आहे, तर त्या माझगाव डॉकमध्ये मी अप्रेंटिसशिप करत होती. तिकडे आहे ना बॉयलर सूट देतात घालण्यासाठी. ज्यावेळेस तो मी बॉयलर सूट घालायचे ना, त्यावेळेस नॉर्मली आपण जे घरातून कपडे घालून जातो, तर ते तिथे चेंज करावे लागायचे. माझं चालणं, वागणं, बोलणं असं असल्या कारणामुळे कोणीतरी शर्टच घेऊन पळणार, कोणी माझे जीन्स घेऊन पळणार, कोणी माझे शूज घेऊन पळणार, ह्या सगळ्या गोष्टी चालायच्या. मग ना त्यावेळेस मी खूप रडायचे. मी देवाला पण म्हणायचे, की "अरे, तू मला असा का जन्म दिलायस, की ह्या सगळे जो तो येतोय ती माझी टिंगल-टवाळी का करतंय? मला ह्या गोष्टी नाही सहन होत." त्याच्यामुळे माझगाव डॉकमध्ये सकाळी 7 वाजता आम्हाला एंट्री असायची. 7च्या नंतर 7:30 वाजेपर्यंत प्रत्येकजण कपडे वगैरे चेंज करायचं. मला कोणी टॉर्चर नको करायला किंवा माझी मस्करी नको करायला म्हणून मी सकाळी घरातून 4 वाजता निघायची पहिल्या ट्रेनने आणि सकाळ-सकाळ माझे कपडे वगैरे चेंज करून मी बसून घ्यायचे. मग त्याच्यानंतर मग बाकीचे जे मित्रमंडळी होते ती लोकं यायचे आणि त्याच्यानंतर मग ती लोकं त्यांचं कपडे वगैरे चेंज करायचे. पण सकाळी 4 वाजता आपण घरातून बाहेर निघाल्याच्या नंतर संध्याकाळी 5-6 वाजता येणं, त्याच्यानंतर आपल्या दिवसभराची जी पण काही कामं असतील ते करणं आणि कंटिन्यू ह्या सगळ्या गोष्टी नाही जमल्या मला. त्याच्यामुळे मग माझगाव डॉकमध्ये अप्रेंटिसशिप मी अर्ध्यात सोडली. मग म्हटलं आपल्याला शिकायचं आहे, त्याच्यामुळे मग मी मेकॅनिकल डिप्लोमामध्ये साबुद्दीन सिद्दीकी कॉलेजमध्ये मी ॲडमिशन घेतलं मुंबईला. नाईट कॉलेज होतं ते. पण मग तिथे पण रॅगिंग झाली. त्याच्यानंतर मग मी कानाला खडा लावला. मी असं म्हटलं, की ठीक आहे, आयुष्यामध्ये पहिल्यांदा फेल मी झाली होती.